पण मला त्यातलं कळत नाही पण समाजाने सुद्धा आता त्यांची शक्ती दाखवणं गरजेचं आहे कारण आपल्या मताला सुद्धा घाबरलेच पाहिजेत कारण त्यांच्या मताला घाबरतायत म्हणल्यावर आपल्याही मताला घाबरले पाहिजेत पण माझा राजकारण मार्ग नसल्यामुळे मला त्यातलं कळत नाही पण बघूयात आता चोवीस तारखेला अंतर्वालीत बैठक लागली सगळे बांधव येणार आहेत काहीही होऊ शकतो मराठ्यांना इथून धरलं पण पा मराठा आता राहिलेला नाही आता मराठ्यात प्रचंड परिवर्तन झालेलं आहे आपला कोण आपल्या विरोधात कोण बोललाय सभागृहात हे मराठ्यांना आता माहिती आपल्या लेकरांच्या अन्नात विष कोण कालाला निघालाय कोणता मंत्री आहे कोणता आमदार हे सरकारमधला कोणचा कोणता गट आहे हे सुद्धा मराठ्यांच्या सामान्य शेतकऱ्यालासुद्धा माझ्या कळायला लागला आता माझ्या मातामाऊलीला सुद्धा कळायला लागलं ला की आपल्या अन्नात माती कालणारा कोण आणि आरक्षणाचे फायदे काय कालपासून एक पोस्ट व्हायरल व्हायला लागली ला त्या पोस्टपासून मराठा समाज खूपच आता परिवर्तनवादी झाला आहे की एक मुलगी आहे तिचा नंबर रँक एकवीस आली होती तिची एकवीस आणि दोन दिवसांना तिचं प्रमाणपत्र हातात पडलं ते मुलीचे डायरेक्ट दोन रँक झाली एकवीसची दोनला आज ती आय पी एस अधिकारी झाली त्यावेळेस ती कुठंतरी नायब तहसीलदार नसता मंडल अधिकारी झाली असती म्हणजे आरक्षणाचा काय फायदा आहे हे समाजाच्या कालच्या पर्वाच्या फिरलेल्या पोस्टपासून एवढं लक्षात यायला लागलं की आरक्षण म्हणजे हे प्रचंड मोठं अमृत आहे आणि कोण हे मिळू द्या आपल्याला सरकारमधला कोणचा गट हे कोणचे कोणचे आमदार आणि मंत्री आपल्या विरोधात बोललेत बहुतेक समाज ह्यावेळेस त्याची शक्ती दाखवणार ना काल नाशिक मध्ये बोलताना रावसाहेब कसबे असे म्हणाले छगन उपस्थित होते ते म्हणले मराठा आरक्षणामध्ये आरक्षणा तुम्ही म्हणाल कि दिवसाहेब पाटील यांचं जे आहे ते साकार होण्याचे होत आहे मी आरक्षणावर बोललो आरक्षणाचं स्वप्न त्यांचं साकार करणं या समाजाचा मी एक घटक नाही त्यांनी प्रश्न विचारला पण मी त्यांच्या स्वप्नावर आरक्षणाच्या बोललो समाजाचं एक लेकरू म्हणून माझी जबाबदारी आहे अण्णासाहेब पाटील अण्णासाहेब जावळे पाटील मेटे आणि जे पस्तीसशे साडेतीनशे बलिदान गेले यांचं आरक्षणाच्या बद्दलचं स्वप्न साकार करणं मुलगा म्हणून माझी जबाबदारी राजकारण मार्ग माझा नाही नऊशे एकरची सभा नेमकी कधी असणार आहे काय नेमकी त्याचं नियोजन आहे तुम्ही मगाशी देखील सांगितलं होतं आणि ती कधी आहे सभा नेमका आचारसंहिता झाल्यानंतर असेल का त्याच्या अगोदर असेल किती वेळ पाहावं लागणार लय लवकर होणार आहे एखादी चवीसलाच तिचा ठिकाणासह घोषणा होणार आहे सगळा आ... त्याचा आराखडा सुद्धा तयार झालाय मी आता बीडमधूनच सांगतो आराखडा पण तयार झालेला आहे किती हॉस्पिटलची उभा करायचे ऊन असल्यामुळं पाण्याची व्यवस्था किती करायची मागच्या सभेचा आम्हाला खूप अनुभव आहे मोठा ह्यावेळेस फक्त आम्हाला एक हजार दीड हजार एकर पार्किंगसाठी कमी पडते दोन एक हजाराच्या आसपास जागा मिळाली नऊशे एकर त्याच्यावरती सहा कोटी मराठी एकत्र येणार आहेत कारण फडणवीस साहेब जर प्रत्येक वेळेस असंच फसवणार असली सॉरी गृहमंत्री साहेब कारण आचारसंहित नाव घेच नाही म्हणत ना जणू मला कळत नाही याच्यामुळं मी राजकारणात नको म्हणतो मला छक्के येत नाही हां गृहमंत्री साहेब खूप मराठा समाजाविषयी द्वेष करून गोरगरिबांच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला लागले व्यवसायासाठी घेतलेल्या जी शिप्यावर गुन्हे रिक्षे ज्याच्यावर भोंगे होते गोरगरिबांचे लेकर कर्ज काढून त्यांनी ते, ते रिक्षे घेतलेले त्यांच्यावर गुन्हे ट्रॅक्टर रॅली घेऊन आलेले गोरगरिबांच्या पोरांनी हप्त्यावर घेतलेले टॅक्टर पोट भरण्यासाठी त्यांच्यावर गुन्हे रास्ता रोको केलेले सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे पोरं की ज्यांना वा वाटतं आम्ही मोठं व्हावं त्यांनी रास्ता रोको केले त्यांच्यावर गृहमंत्री साहेब गुन्हे दाखल करायला लागले कुठं रॅल्या काढल्या होत्या माझ्या गोरगरीब मराठ्यांनी की ज्यांना ज्यांनी शेती सोडून कधी बाहेर आले नव्हते पण लेकरांना कधीतरी माझं मोठं होईल न्याय मिळत म्हणून ते रस्त्यावर आलो होते त्यांच्यावर गुन्हे हे पाच महिन्यापूर्वीचे गुन्हे हे आता गृहमंत्री साहेबांचा हा प्रताप हे प्रताप परंतु मोघशी ते बोलल्याप्रमाणे शेवटी मराठ्यांना विचार करावाच लागणारे मी सोडू सभा घेतला दाखल होणार नाही दाखल शकतो मग त्यांचे त्यांच्या सभा आहेत ना आम्हाला फक्त रूल पाळायचे जनता एवढीच असली पाहिजे असं काही आहे का घटनेत कायद्यात तीनच लोक पाहिजेत नसता एक लाख पाहिजे नाहीत असं काही हल्ले का ध्वतरावाल्यांनी भरायचं नाही पॅन्टीवाल्यांनी भरायचं असं काही लिहा का टोपी घालू नको वाकडी टोपी असली तर जो भारायचा सरळ असली तो भरवू नको असं काही आहे का असं काय नाही ना मागचा उभा राहू राहू शकतो मराठ्यांचा राहू शकतो कष्टकरी राहू शकतो शेतकरी निवडणुकीला उभा राहू शकतो सभाही घेऊ शकतो त्यांना येत नाहीत लोक म्हणून त्यांच्या लाखाच्या होत नसत्या पण आता आमचा गोरगरीब समाज खूप आक्रोश आहे त्यांच्यात चा। आरक्षणाविषयीचा आणि समाज येऊ शकतो कायदा घटना असे सांगतच नाही इतके लोक जमू नका फक्त आदर्श आता आदरशैतीचं पालन करायचं ते आम्ही पूर्ण करणार ही सभा नेमकी कशासाठी असेल इशारा सभा असेल मागणी असेल नेमकं नाही मग ते सगळ्या सांगून दादा आता सांगितलं लोकसभेच्या निवडणुका मराठा तुमची भूमिका म्हणत नाही मी समाजाची एकंदरीत भूमिका या निवडणुकीला अनुसरून काय असणार आहे का समाजाला कुठली ना कुठली भूमिका घेणं गरजेचं आहे मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणून म्हणजे आचार आदर्श आचार शेतीचा अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिलेला असं पाच सहा वेळेस पाठीमागही झालं परंतु देवतेनं खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण पालकत्व हे सरकारनं स्वीकारलेलं आहे घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची परंतु ज्या जनतेच्या जीवावर मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला लागलं पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे कारण हे गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवणं कारण एखाद्या जनतेवरती जाणून जर अन्याय होणार असलं ते थांबवलं पाहिजे कार्यक्रम आंदोलनात चार महिन्यापूर्वी झालेत त्याचे गुन्हे आता दाखल करायले आता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठे जेसी प्या लावल्यात तिचे गुन्हे आता दाखल करायला लागले जालना जिल्ह्यातल्या ले पोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालनाचे पोलीस तिकडच्या लोकांना त्रास देते मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलाय गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं हो। आणि त्यांनी गोरगरीब गोरगरीबांच्यावर होणारा अन्याय थांबवला पाहिजे माझ्या घराला तर ना याच्या नांदेड पासून नोटीस आल्या सगळ्या घराला चिटकिल्ह्यात काय मिळणार आहे गृहमंत्रालयापासून मी नाही हटणार मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुष्ट पुन्हा सुरू आम्हाला कायद्यानं घटनेनं जे अत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जन चळवळ ती पुन्हा ताकदीनं उभं राहणार आहे मी हटणार नाही तुम्हाला कोणत्या जेल टाका टाका मी मराठ्यांना न्याय दिल्याशिवाय हटू शकत लोकसेची निवडणूक तोंडावर आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांचं नाव आहे विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणासाठी फार मोठं योगदान दिलं होतं आता मराठा आरक्षणाचा लाडा तुम्ही सुद्धा लढवताय किंवा तुमची भूमिका सुद्धा महत्व होती तर तुमची तरी भूमिका आहे या निवडणुकीत त्यांना पाठिंबा देणार किंवा जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांना थांबवणार काय करणार नक्की काय भूमिका नाही उमेदवार उभे राहणार येत ते एक तर समाजाचा निर्णय तो माझा निर्णय नाही मी मला विचारणार आहे नाही आहे परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही मी मुलगा म्हणून काम करतो मी समाजात मालक नाही समाज माझा मालक परंतु एक गोष्ट मात्र खरी की वशी अण्णासाहेब पाटील स्वर्गीय मेटेसाहेब अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चारशे पोरांचं बलिदान आरक्षणासाठी गेलेल यांचं खूप मोठं योगदान या समाजासाठी मात्र त्यांचं माझा राजकीय मार्ग नाही परंतु त्यांचं स्वप्न मारता आता साकार होतं ते केल्याशिवाय मी आठत नाही

कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असत तर त्यांना सुद्धा होऊ शकतं त्यांनी सावध होणं गरजेचं आहे कारण जसं ते आपण आपले म्हणून एक झालेत वरती तसे आपण आपले म्हणून सुद्धा आपण एक होऊ आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजाविषयांचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून करता एकीकडून मला सांगायचं आता होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागे घेतले आणि तिसऱ्या बाजूने पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले आम्ही नाही करायलो गृहमंत्र्यांच्या पुढं असं देशात जगात न की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलिस असू शकते म्हणून याचा अर्थ तुम्ही गोड बोलून आमच्या द्वेष आमच्या विषय आकर्ष व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पूर हो गुतवताय जेशि म्हणजे काय मोठा गोष्ट त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचेच ते डिझेल टाकी ते लोक त्यांची मागणी त्यांची लोक रस्ता त्यांचा ते तुम्हाला काय नाही मुंबईत बसून तुम्हाला काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाजाशी फडणवीस साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं नाही माहिती असताना देखील तुमच्या रॅली आणि सभा जे आहेत सुरू आहेत त्या शेवटी संवाद साधणं जसा त्यांना अधिकार आहे तसा आम्हाला पण त्यांच्याही सभा होतात आम्ही आचार आदर्श आचारसंहितेचे सगळे नियम पाळून संवाद बैठका घेतोय आम्ही कुठं जातीचे कसले कार्यक्रम घेतो आम्ही समाजाला समजून सांगतोय सांगणं काम आहे ते सरकारचं असतं ते आम्ही करतोय कधी नाही ते मराठा समाज एवढा मोठ्या मग असं वाटत नाही का की ह्या निवडणुकीमध्ये समाजाचा कुठेतरी एकत्रित वापर झाला एकत्रित शक्ती दिसली तर हा मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न काही प्रमाणात सुटू पण शकतो पुन्हा तिथंच येत आहे राजकारण माझा मार्गच नाही मी जन चळवळीवर खूप विश्वास ठेवतो आणि त्याच्यामुळे यशस्वी पण झाली सांगतो ना त्या समाजाची इच्छा असते तर आपण काय पण पण काय होतं माहितीये का की सत्तेत नसतानाही तुमच्या मतानुसार नसताना हे पंच्याहत्तर वर्षात न मिळणार माझ्या समाजाचे गावाचे गाव आरक्षणात निघायला लागले पण त्याच्यात जायचे माझा मार्ग नसल्यामुळे मला एक तर त्यातलं कळत नाही तुम्हाला खरं सांगतो मला आरक्षणातलं काय विचारा मग त्यांचा कसला येऊ द्या तरी आपण सांगतो त्यात काय लोक घाऊपी व्हायला लागतो लोक आला त्यातले छक्के पण जी असते लय लफड्या असून त्यात ते काय समाज ठरवून पण ला बघू समाज ला काय होऊ शकतो अंतरवालीला बैठक लावली प्रत्येक गावातून दोन माणसं उभी केली कुठल्याही पार्टीचा झेड पार्टीचा माणूस संसदेत गेला उद्या विधानसभेत गेला तर उद्या त्याला मराठा समाजाने आरक्षण नेमकं कोणाकडे मागायचं जर तुमचा प्रतिनिधी तिथं गेलेला नसेल तर हे आरक्षण कोणाकडे मागणार तुम्ही कारण ते तर म्हणणार की तुमच्या मतावर आम्ही निवडून नाही आले उघड उघड दिसतंय ते अडचणी आणखी वाढणार तिकडं तिकडं आरक्षणच नाही ना आमचं आमचं आरक्षण येत आहे तिकडं काय तिला कोण बोलून देत पाटील समाज एकत्र मराठा समाजाची त्याचंच उत्तर दिलं मी आता तुम्हाला तिकडं आरक्षणच नाही आमचं आमचं आरक्षण इथं तिकडे कोण बोलून देत नाही तिथं लय रामदाळ असतो इथं दोन आणि चाराला पाच आला कोण गिणीत नाही तिथं तिथं कोण आहे तिथं समुद्रासारखा खेळ आहे तिथं तिथं कोणी ऐकून घेत नाही देवेंद्र दे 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 फडणवीस दे ते म्हणले मी काय सगळे मागे घ्यायला लागलो त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी पण त्यात काय मी काय आपल्या पोटात काव काही ठुतत नाही आपण त्याने रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला नाही म्हणलं मग त्यांचं नाही जुळायचं आपल्याला नको नाही नाही म्हणले बोलात लागल त्यांच्या लोक येऊन बसले त्यांनी सांगितलं होतं इथून पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं एस पीला बोलतोय कोणत्या नांदेडचे एस पी ना ना जालण्याचं एस पी लैत्रा दिलेत खूप पोरांना हे झालंय नाही होणार म्हणे काय झालेलं मी कशाला करल पुन्हा चालल्याच सुरूच आहेत याचा अर्थ एकेकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडं जी सी गुन्हे दाखवायला सुरू आहेत एकेकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजू चोवीसला काय होऊ शकतो चोवीसला बैठक लावली बघू आता समाज काय करतो करतोय चोवीसला थांबा थांबा मला त्यांचं अर्ध ओट राहिलं थोडं अठ्ठेचाळीस निवडून येऊन समाज देणार नाही म्हणलो होतो मी नाही

मी मराठ्यांशी गद्दारी करू शकत नाही मी आरक्षण घेणार आहे म्हणजे घेणार सुख एवढंच आहे आदर्श आचारसंहिताला मी मानतो कायद्याला मानतो ठीक आहे तुम्ही दगा फटका करून आचारसंहिता लावली परंतु तुम असं ठरलेलं होतं सांगितलेलं होतं मुख्यमंत्र्यांनीसुद्धा की आ, ही याच्यामध्ये ह्या कॅबिनेटमध्ये आपण ते सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी करू कोणा आड ओपडलं माहीत नाही कुठं काय झालं माहीत नाही तो निर्णय सगळ्या स्वर्यांचा झाला नाही आणि आचार आदर्श आचारसंहिता लावून गेली ठीक आहे दगा फटका झाला तुम्ही डाव टाकला पुन्हा मराठी प्रति डाव टाकता ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलंय असं देखील बोललं जाते म्हणजे आज सत्ताधारी जे पक्ष आहेत त्यांना ओबीसीची काळजी आहे मराठा समाजाची काळजी आहे असं वाटत नाही का तसं एवढ्या लढा झाल्या सहा महिन्यापासून सगळं केलं गेलंय पण पदरात शेवटी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश मिळालाच नाही हे खरंच आहे ओबीसीच्या मताची भीती वाटते पण मराठा एवढा मोठा समुद्रासारखा नसता नाही मराठ्यांच्या मताची भीती वाटते